ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी नगरसेवक करण जामदार यांची प्रचारात भव्य रॅली, उपमुख्यमंत्री अजित अजितदादांसमोर भव्य शक्ती प्रदर्शन. मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोर जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील प्रभाकर क्रमांक 5 चे माजी नगरसेवक करण जामदार यांनी भव्य रॅली काढून प्रचार फेरी काढली. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मिरजेत होणाऱ्या सभेसाठी भव्य असे शक्ती प्रदर्शन केलं. प्रभाग क्रमांक पाच मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असून काँग्रेसकडून माजी नगरसेवक संजय बबिता राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून माजी नगरसेवक हे अधिकृत उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पाच मध्ये काँग्रेस आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे पारडे सध्या तरी जड वाटत असून काँग्रेस व राष्ट्रवादी युतीने या प्रभागात आघाडी घेतल्याचं चित्र आहे यामधील माजी नगरसेवक करंज आमदार संजय मेंढे आणि बबिता मेंढे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर या प्रभागात पुन्हा निवडणूक लढवित आहे आज अजितदादांच्या दौऱ्यासाठी माजी नगरसेवक करण जामदार यांनी भव्य असे प्रदर्शन केले अजितदादांनी महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला सांगली मिराज कुपवाड शहर महानगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलू असं आश्वासन दिलं त्यामुळे प्रभाग क्रमांक पाच मधून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अधिकृत चारही उमेदवार निवडून येणार असा विश्वास माजी नगर करन माजी नगरसेवक नगरसेवक करण जामदार यांनी यांनी यावेळी व्यक्त केला भव्य शक्ति प्रदर्शनाने प्रचार ठिकाणी दाखल झाले लागलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी आणून दाखल केलेला आहे तसंच आम्ही या प्रभागात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती केलेली आहे आमच्या पॅनेलमध्ये अ गटातून शिरीन सुरजे मॅडम या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत तसेच ब या ब या गटातून सौ बबिता मेंढे या काँग्रेसच्या पक्षाकडून हात घे चिन्हावर उभे आहेत तसेच त गटातून संजय बापू मेंढे हे काँग्रेसमधून हात या चिन्हावर उभे आहेत व मी तसंच स्वतः मी त गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गड्या या चिन्हावर उभा उभा आहे आम्हाला सर्व नागरिकांना पाच नंबर वॉर्डातल्या सर्व रहिवाशांना विनंती करायची आहे की मागच्या दोन हजार अठराला झालेल्या इलेक्शनमध्ये तुम्ही आम्हाला निवडून दिला प्रेम दिला सहकार केला आमच्यावर आमच्यावर विश्वास दाखवला आम्ही त्या विश्वासाच्या पात्र ठरून आम्ही बरेच कामं ह्या वॉर्डात केली अजून बरेच कामं आम्हाला करायची आहेत अजून बरेच लोकांची सेवा करायची आहे त्यामुळे आम्हाला या त्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आमच्या पॅनल टू पॅनलला प्रचंड बहुमतानं विजय करा आणि त्याच अनुषंगाने आज आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आजितादा पवार आज, आज मिरजेत येत आहेत त्यांची भव्य सभा होणार आहे आणि अजितदादांचा शब्द आहे की त्यांनी एकदा महापालिकेवर एक राष्ट्रवादी काँग्रेस झेंडा एकदा फडकला की त्यांनी महापालिकेचं चेहरा मोहरा पूर्ण बदलून टाकणार आहेत पूर्ण विकासाकरता एक आणि एक एक आणि एक रुपये पण त्यांनी क कुठं शिल्लक सोडणार नाहीत ना असा त्यांचा शब्द आहे आणि त्यांनी आत्ता नवन नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आपलं लाडकी लाडकीवण योजनेचे आपले जे पैसे असतील ते पोच करून त्यांना नवीन वर्षाचे गिफ्ट देण्यात आलेलं आहे त्यामुळे आज मला सर्वांना विनंती करायची आहे की सर्वांनी या सभेला जास्तीत जास्त संख्येने उभे राहून या सभेची शोभा वाढवावी आणि तिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत व राष्ट्रवादी शरद राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवाराचे उमेदवार आहेत सगळ्यांना प्रचंड बहुमतान विजयी करा